श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देव नमः. ओम श्री क्लू ओम धनधान्य देही माम. ओम धनधान्य नमस्तुभ्य निधी पद्माधिपायाच भवतु तत्वप्रसादानामे धनधान्यादि संपदा. ध्यानी द्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातली आणि सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता आणि देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाचं राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपवान, सुंदर होती आणि स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेलं, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली आणि देवाची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, चोऱ्या ताठाने बोलू लागली, दासदासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली आधाराला, हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली, आहे का कोणी घरी, घालील का कोणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिने विचारलं, कोण गं तू, कुठून आली आहेस, काम काय काढलंस, तुझं नाव काय, गाव काय आहे, काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच, तशातही खोकलाही मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आली आहे इथं राणीला भेटायचे. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावर खेकसतील, ऊन धुवून बोलतील, मैत्रिणी तुला हसतील. तू इथे बस आडोशाला, थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीला राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती ती दारिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचे व्रत सांगितले, तिने केलं. आता देवीच्या कृपेने राणी झाली, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झाला. डोळ्यावर पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारेल ती? थोरा मोठ्याच्या मुली मैत्रिणी झाल्यात. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारते? शी राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला.
उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासीने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल हे व्रत? मी करीन ते नेमानं. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीने त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत टेकीत निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी रागू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिने मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत का तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली परत. पुढं दासीने लक्ष्मीव्रत केलं, तिची स्थिती सुधारली. ती गेली दासी पण सोडून. पुढे सुखाने संसार सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेम धर्म पाळून 4 गुरुवार तिने हे व्रत केलं आणि शेवटच्या गुरुवारी थाटाने उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मी मातेच्या व्रतप्रभावाने तिचा संसार सुख समाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा व सूर्यचंद्रिका राणीला हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूने भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिका राणी होती तिची स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटलं. राणीला रडू कोसळलं, पण करणार काय? एक एक दिवस चिंतेचा उगवत होता तसाच मावळत होता. रानावनातून हिंडून कष्टाचे दिवस ही काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकटाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवाला पाहिलं आणि ओळखलं, पण परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली. रथ पाठवला. शूरांना घरी आणलं. मान सन्मान केला. नवी वस्त्र दिली व सगळ्यांना आणलं व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला. जावयास तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा निरोप घेऊन निघाला. वजळांनी नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरलेला होता तो. नोकराच्या सोबतीने राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं तर आत पाहते तर काय, आत दिसले कोळशे. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस हे संपत नव्हते. दारिद्र्याचे भोके सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवताल दिसत होते आणि काळजीचा वणवा हा भडकत होता. सूर्यचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनाने घेतलं.
मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं, आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे, दुसरं करणार काय? एका गुरुवारीच ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती. तिने राणीला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसते, तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबालेने रथ बोलवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने पाहिलं आईला, तिने प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरचे ऐश्वर्य पाहून तिचे डोळे हे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितले. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले. आईचे रूप हे उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीची भक्तिभावाने पूजा करीत होती. आरती झाली. धूप दीपाचा सुवास दरवळत होता. श्यामबालेला उपवास होता. तोही कडकडीत अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही, मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवार मुलीने केलेलं व्रत तिच्या आईने पाहिलं होतं. भक्तिभावाने नमस्कार करत होती, उपवास करीत होती, सर्व दुःख दूर व्हावेत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधराने पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला. त्यात मीठ भरून व नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्याने सहज विचारलं, माहेरून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो मिळते ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य हे सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं, पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजाने हेरली होती, पण तो विचारचक्रात गुंतला होता. श्यामबालाला सांगत होती, हे मीठ जीवनाचे अमृत आहे. मिठानेच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ हे आळणी बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो ना, तो धनाशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो, कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र हे थांबलेलं नव्हतं. त्याने ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती.
बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित झाला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती. मालाधराने आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधराला आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा? असे नम्रपणे विचारले. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतल्यावर शत्रू ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती या खांडातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीने झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली होती आणि दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध होते. मालाधराचे सैनिक हे अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले होते. घणाघाती लढाई सुरू होती, पण मालाधराच्या सैनिकाचा पवित्रता शत्रूला अडवता येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठाने पुढे सरसावत होते. युद्धाचे तांडव हे अखंड चालू होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात आता अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक हे अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडसा पाडला होता. मालाधराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य हे पुन्हा मिळवलं होतं. मालाधरा व शांबालेला हा आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली आणि मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधराने भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली होती, आरती केली होती. धूप दीपाचा सुगंध दरवळत होता व तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवला व सर्वांनी मिष्टान्न जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा दिवस, शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. हा मंगल मुहूर्तावर मालाधराने भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व त्या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या स्वराष्ट्रात आली. सूरजचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला ना, त्याचं वर्णन शब्दात सांगणे अगदी अशक्यच आहे. श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. यांचे जीवन हे निश्चित झालं होतं. दुःखाचं वादळ हे पूर्ण थांबलेलं होतं आणि सुखाचे वारे हे सर्वांना सुखवीत होते. अशी ही 60 उताराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मी मातेच्या कृपेने त्यांचं घर हे सदैव फुलावं अशी पाचवा उतारा सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं व तिची प्रार्थना म्हणावी.